राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यात घडलेली एक घटना बघायची आपल्याला आणि विषय असा आहे, लय इश्यू झाला नाही त्या घटनेचा, पण ही घटना तुम्हा आम्हाला बरंच काही शिकून जाते. आणि शक्यतो जे मुलं आता प्रेमात आहेत, जे मुलं लफड्यात आहेत, अजून लग्न झालेलं नाही, जे आंबट शौकीन आहेत, त्यांनी 4-2 ठिकाणी आकडं टाकून येत, यांच्यासाठी फायद्याची आहे. अवनी देशमुख नावाची मुलगी आहे, 23 वर्षाची, फॅशन डिझायनर आहे, कमावती चांगलं, छापती चांगलं, पण थोडंसं फॅशन डिझायनिंग हा विषय असा आहे, चित्रपटाशी संबंधित, हायफाय लोकांशी संबंधित, ती मोठ्या लोकात उठणं बसणं, 3 स्टारमध्ये जेवणं, ह्याच्याशी संबंधित विषय आहे. आणि तिचं एकावर प्रेम बसलं, तर प्रेम काय असं रस्त्यावरच्या भिकाऱ्या बसत नाही, रिक्षावाल्यावर बसत नाही, एकाएकी लोक साकीट बघत आहेत, साकटाला साकीट, आपलं साकीट बा कुठं जुळण ही. आणि आजकाल पैसा हा इतका मेन आहे की पैसा ती दिसायला खरबुडं का असाना, पण त्याकडं पैसा असला ना चांगल्या झाडावर सुद्धा माकडं चढतात, अशाचा विषय. हा, त्या अवनी देशमुखनी एक ठोक्या बघितला, प्रियकर नाही म्हणत मी, ठोकेकर म्हणतो त्याला. तो ठोकेकर आहे, त्याचं नाव आहे करण मेहता. ही अवलाद गुजरातून इकडं ट्रान्सफर झालेली, कमवायसाठी छापायसाठी इथं आलेली आहे. येऊन द्या, त्याच्या आज्यानी बापांनी मरणाचं कमावले आणि कापड व्यवसायाची दुकानं आहेत, आणि का तिथं पाठीमागं देवाचं कमी आणि आज्यान पांज्याची मेल्या माणसाची मुंडकी लावलेली आणि ते पाया पडतात. ते आज्याचं चुकत नाही, पंजाचं चुकत नाही, बापाचं चुकत नाही, पण याचं 100% ह्या करण मेहताचं चुकते. काय माहिती आहे का, ही लफडेबाजी झालं. हा, ही पहिली असून दुसरी, ती सतत असं नवीन मुलींच्या हा याला म्हणतात प्युअर वासनात. हा, आणि आजकाल कसं आहे, पैसा ते हाय फाय गाडी वापरायची, हातचाट्या घालायच्या असल्या हिंडायचं बोललं तिकडं तिकडं, ते मोबाईलवर पैसे सोडायचं, ॲपलचे मोबाईल आणि तीन श्रीमंत लोक माज कसं दाखवतात, तुम्हाला काय सांगायची गरज नाही, सगळं माहीत तुम्हाला. ह्यानी ही पहिली एक रिया नावाची मुलीशी त्याचे अनैतिक संबंध असतो आणि ते रियाला बी सांगितलं होतं तुझ्याशी लग्न करीन. ही जी अवनी आहे, ह्या अवनीला पण सांगितलं तुझ्याशी लग्न करीन. 3 वर्ष रिलेशनशिपमध्ये फोकाटच कार्यक्रम चालला होता सगळा आणि फक्त गाजार टांगलं होतं काय तर तिच्या पुढं तुझ्याशी मी लग्न करीन. आणि पोरी बऱ्याच अंशी थोड्या त्यांचा स्वभाव थोडा वेगळा असतो मुलींचा, भावनाशील असतात, लय अशा निकरट मायाच्या नसतात, थोड्या संवेदनशील असतात, प्रेमाची भाषा त्यांना लवकर समजते आणि त्याच्यामुळे त्यांचा घात होतो, हे पण खरं आहे. हा, इतकं आजचं जग एवढं सरळ नाही की जेणेकरून तुम्ही असं लूज राहावा किंवा तुम्ही असं एखाद्या पटकन विश्वास ठेवा, असं करू नका. हा, तुम्ही सोनं घ्यायला गेला काय किती पारखं पारखं, आता ही डिझाईन ती डिझाईन, अमकीची अशी होती अमकी तशी, इथं सुद्धा बाया साध्या ह्याला जर गेल्या ना फळं भाजी घ्यायला, 4-2 पानं पिकलेली असली तरी मी ती खाली ठेवणार, नको नको दुसरी.
हिला फुलं आल्यात, ही नको, बिगर फुलाची, गावरान कोणती, कोथिंबीर, सगळं कळतं. सेम नवरा निवडता, प्रियकर निवडताना सुद्धा हा चॉईस महत्त्वाची. पैशाकडे बघून त्या करण मेहतानी 2-3 वर्ष रंगारंग कार्यक्रम चाललेला त्याचा. आणि कोरेगाव पार्क हा भाग असा आहे की ह्याला कसं मुंबईत कसं बांद्रा म्हणतात किंवा तिथं सिनेस्टार राहतात, क्रिकेटर राहतात, श्रीमंताचा एरिया, तसा इकडं कोरेगाव पार्क पुण्यात समाजला जातो. बिल्डिंगचे त्या फ्लॅटचे रेट तिथं एवढे आहेत की त्या रेंजमध्ये इकडं लोणी काळभोरला 2 फ्लॅट येते, असं असतं ते. त्या ठिकाणी 3 स्टार हॉटेलमध्ये संध्याकाळी 8 वाजता गेले बा ते. हा पार्टी देणार होता. आता नेहमीप्रमाणे कसं आहे, तिने फक्त शरीर द्यायचं आणि सगळं पैसे द्यायचं, खर्चाचं काय असते ती ती प्रियकरांची ती एक टेंडन्सीच असते, तुम्हाला त्यातलं कळायचं नाही. पैसे ती कमीपणा समजतो पुरुष, आणि ह्याकडं काय पैसा गडगंज होता, घनमाल चोको पैसा आज्या पंजाने कमावलेला. आले बसले, ती फोनवर कोल्ड कॉफी, ते नाश्ता बिष्टा केला असं कोल्ड कॉफी घेत होती. कोल्ड म्हणजे कॉफीसुद्धा गार असती, तुम्हाला माहिती नाही, शेतकऱ्याला नाही माहिती, पण ती श्रीमंताला माहिती आहे. ते काय काय लोक अशी शिकून मोठे झाले ना पैशावाली, त्यांना माझं कोल्ड कॉफी त्यांचे पदार्थ पण लय होत, पिझ्झा बर्गर तसलं पण असतात, असं चिकाट चिकाट असतं ती, त्याला पिझ्झा म्हणतात आणि लय आवडीन खात्यात लोक, उपीट नाही खात, जाऊ द्या मारू द्या. ती कोल्ड कॉफी पियत असताना, प्रेमाच्या गप्पा मारत असताना मोबाईल ठेवला होता खाली ह्या करणचा. रिया म्हणून डायरेक्टच कॉल आला बा. तिने बघितलं रिया, म्हणजे रिया कोणी. आता बाईचं कसं असं तुम्हाला सांगतो, पोरगी असो माईले, बाई एक वेळेस नवरा कचून दारू प्यायला आला तरी स्वतः त्याचं बूट काढून त्याला पालथा टाकून देईन, ती मुतला तरी त्याची पॅन्ट काढून ती धुवून टाकीन. पण बाई ही कधी सवत सहन करत नाही किंवा दुसरी बाई सहन करत नाही. हा तिचं पार फाळकं उडतं, काटा तुटून 100च्या पुढं जाऊन परत झिरोवर येऊन थांबतो तिचा, ते तुम्हाला माहिती नाही. बायांना सवत नाही खपत. बऱ्याच जणांनी सोडून दिलं नवरं ते सवती बाई ही लाफड्या बाई असं आहे. मग नाही केलं तर काय फरक पडतोय, असं आहे ना. झालं बाबा, तिने रिया बघितल्यावर ह्याने पाटकुने आपला कट केला. परत रिया, अरे घे ना, कोण रिया आहे, ही गडबडलं जरा. हां ती माझ्या ऑफिसमधली स्टेनो आहे ऑफिसमधली, मी मग एवढा गडबडतो का, घे ना. माणूस फसतोच कुठंतरी तो, कारण हे बामठच ना, हे तिकडे बी रिलेशन इकडे बी रिलेशन गावलं ते. रियाला फोन, बिझी आहे, नंतर फोन करतो. कशाचा बिझी आहे, माझ्याबरोबर कोल्ड कॉफी पितोय, तू सांग ना की माझ्या होणाऱ्या पत्नीबरोबर मी कोल्ड कॉफी घेतोय. ती थोडी चिडली होती. कोणाचा स्वभाव कसा असेल जगात काय सांगता येत नाही. हा ही आवनी चिडली होती, नाही ग तसं नाही काय. मग तिला शंका आली, कारण ते जे हॉटेल होतं त्या हॉटेलला रात्री 9 वाजता 10 वाजता हे रूम बुक करायचे, रंगारंग कार्यक्रम करायचे तासभर तिथं. ती पटकून उतरली, म्हणजे 5 मिनिट मी आले जरा, उतारली. ते रिसेप्शनिस्ट म्हणून एक काउंटरला तिथे एक गेली, म्हणली आज रात्री रूम बुक केली का करणनी, बघा बरं.
हा म्हणला केली या. मी तिने ओळखून घेतलं की आज रात्री हा रंगारंग कार्यक्रम त्या रियाबरोबर केला म्हणून रियाचा फोन येतोय. त्याच्या काउंटरपाशी आली, म्हणलं खरं सांग रिया कोण आहे, तू मला धोका देतोय ना, माझ्या विश्वासात होता, 3 वर्ष माझ्याबरोबर संबंध ठेवले तू उलटे पालटे, आणि तू ही आज रात्री रूम बुक केली का नाही, मी आता चौकशी करून आली या. त्याला एक नाही दोन नाही, अचानक ही कधी कधी पुरुषाचं असं असतं बघा, एका बाजूने आलेला वार सहन करू शकतो माणूस, पण सगळ्या बाजूने आल्या अचानक प्रश्नांचे वार आलं त्याला काही सुधरत नाही खालतीवरती, आणि तितका शार्प दिमाग बनवायचा आहे अजून बनलाच नाही तो, ते सापडतो लगेच. आणि शिकलेली मंडळी असतात ही सगळी, इंग्रजी बिंग्रजी वाचतात. ती तिने बुवा तिला आलं, ती लेडीजची बोटं लय लागतात बरं का, तुम्हाला सांगतो, ती लांब लांब असतात, कधी कधी अंगठी असते त्याच्यात, आणि अशी साप कोणी जी हाणली मानता याचा तर नकाशाच उठला बुवा, हा कोणत्या देशाचा उठला असेल काय माहिती, पण सगळ्या लोकांनी देखील वाजवले बुवा. आणि CCTV ते 3 स्टारचं वातावरण, 3 स्टार मुसकाळीत बसली, काय सांगायचं तुम्हाला. पण ही वासनांद फार भामटी असतात, यांना माहिती आहे काय लेडीच्या बाजूने इथं काय लय डोकं चालावं ना. आता ही लगेच 376 अत्याचाराचा कलम लावलं तर आपलं तर गणोमाल चोकोपाल चोकोम गणोमाल चोको पैसा एखादी बॅग तर इकडंच पोलीस स्टेशनमध्ये द्यावं लागतं, तुम्हाला आतलं कळायचं नाही, तसं काय झालं नाही पाहिजे. तो म्हणला आला सॉरी सॉरी तू गलतफहमी हो गई ना, असं ती हिंदी बी लय मारतात तुम्हाला सांग, ती गुजरातून आल्यामुळं. तिने काय ऐकून घेतलं नाही, तिथून रागारागाने निघून गेली. निघून गेल्या ह्यांनी सोनाली म्हणून एक मैत्रीण होती त्यांची मध्यस्थ, तिला म्हणला सांग तू घरी जा, तिच्या फ्लॅटवर जा, आणि ते राहायला कुठे कोथरूडला, कोथरूड डेपोच्या पुढचा एरिया, आणि त्याच्या पुढून मुंबई सातारा हायवे बघा मोठा नॅशनल हायवे, ते कोथरूडला फ्लॅटवर जा. ती गेली मागं सोनाली ती समजत म्हणली त्यांनी पाठव, म्हणजे आवनी किती हुशार होती बघा, ती म्हणली त्यांनी फोन करून पाठवलं आणि तुला माहीत समजत घाला असं तसं, तुझा घरी माझं मी बघते, तू घरी निघायचं बघ पाटकून. हां का ते मध्यस्थाचं काय लय काम नसतं. ती आली निघून 11:30 वाजता 11:40ला हिने त्या एकटीच होती राहत होती फ्लॅटमध्ये, त्या करण मेहताला फोन केला, मला आत्ताशी आत्ता तुझ्याशी बोलायचे आणि तू आत्ता माझ्या फ्लॅटवर ये. आता सुरुवातीला 15-20 मिनटं नाही नाही म्हणत होता, बिझी आहे, रियाबरोबर बिझी असले तिला आजचे दिवस कॅन्सल कर, उद्या 10 वाजता तिला बोलव बेडवर, पण तू मला आत्ताच्या आत्ता बोलायचं आहे, मला तू ये, नाही तर माझ्यासारखं वाईट नाही, मला आज काय करू नको. आणि ती मेहता मेहता ही जी लोकं आहेत ना, ही पोलीस स्टेशन मारामारी बानगडी ह्याच्या बानगडीत लय पडत नाही तुम्हाला सांगतो. हां ती त्यांचं कसं आहे, इथून वर नुसतं असं मध असतो, गोड बोलतात, गोड बोलून काम काढून घेणार त्यांना, ती भांडणं तंडणं करत नाही. हां ही भांडणं तंडणं करा ही आपली ही तिखट रसा खाणारी. यांचं कसं असतं, मी तर राहीन तू तर राहील, कोयता गँग ही आपल्याकडे लय चलतं असलं, तसं तिथं नसतं. ती डोक्यावर बर्फ ठेवणारी माणसं असतात आणि परिस्थिती कशी टॅकल करायची त्यांना चांगलं कळतं. मला आता काय वाजून दे 12, मला गेला बा तिथं तो तिच्या फ्लॅटवर गेला.
फ्लॅटवर तिने अत्यंत धारदार सुरीने त्याच्या पहिला वार गळ्यावर केला. आतमध्ये घेतल्यानंतर ते किचनमध्ये प्रकार झालता, वार केला, दोनदा सुरी छातीत खुपसली रागाच्या भरात. बघा पोरगी, हा ज्या पोरीची हा मनमोकळेपणाने कपडे काढीत होता 3 वर्षापर्यंत समजतात, तिने रागाच्या तडाख्यात तिचा तो रुद्रावतार दाखवला, मेहताचा पार वाटोळ करून टाकलं. तुम्हाला सांगतो, हा जीवच नाही राहिला तर काय एवढा गनोमाल चोको पैसा ठेवायचा कुठं मग? हे असं आहे जगात. याला काय लिव्ह इन रिलेशनशिप म्हणतात, त्यांनी नाव दिलं. आपल्याला आपण लाथाळ म्हणतो सर, हा आपण त्याला गोठाळा म्हणतो, लाथाळ म्हणतो, लफडं म्हणतो. आपल्याकडे लय शब्द, मराठी अशी पोतं भरून समृद्ध भाषा आहे, ती शब्दाची वानवान आहे आपल्याकडे. हा, पण ती लिव्ह इन बिव्ह इन आपल्या डोक्याच्या बाहेरचा विषय, ते अमेरिकन फॅड आहे, ते काय आपल्याला हे नाही. हा, ती ती गेलं तिथून निघाली ती, फोन येईना फोन, 4:30-5 वाजता तिथं संबंधित त्या घरची माणसं पोचली त्या फ्लॅटवर. ती दरवाजा मोकळाच होता, ती पडलेलं बाबा तसलं रक्ताच्या थारोळ्यात पडलेला तो करण मेहता. आणि मग त्यांचं रडारडी चालू झाली, पोलिसांना फोन केला, पोलिसांनी पंचनामा केला, कुणी काय त्यांना म्हणलं की हीच पोरगी असली पाहिजे. मग ते मोबाईलचे जे एमर्जन्सीमध्ये एक विभाग असतो डिजिटल, आता ते समाला माहीत झालं आहे, ते ट्रॅकिंगवर टाकला, ती कॅच झाली आणि सापडली कुठे पुणा स्टेशनवर, म्हणजे कुठल्या तरी रेल्वेने जाण्याची तयारी होती ती, त्यामध्ये ती सापडली. तिला पुणा स्टेशनवरून अटक केलं 5:30 वाजता पहाटे, दिवससुद्धा उजाडलेला नव्हता. आणि अशा प्रकारे ही घटना घडलेली आहे. आणि याच्यातून लफड्यावाल्यांनी फक्त बोध घेतला ना तरी लय झालं. हां, कोणाचं कधी सटकल आणि काय होईल, काय करायचे असेल ते जीव तुमचाच आहे, सगळं तुमचंच आहे, तुमच्या हिशोबाने तुम्ही कसं बी चाला बुवा, आपलं काय म्हणणं नाही. फक्त तुम्ही जर जिवंत राहिला तर काय भविष्यात भारत पाकिस्तान मॅच बघतान, स्वतःची लहान मुलांना बघतान, स्वतःची मुलं मुलीला सायकल शिकवतात, मुलाला सायकल शिकवतात, ही जी सुखं आहेत ह्याला तुम्ही मुकतान. हां, आणि जीवापेक्षा मोठं काहीच नाही. राजा जीवाला नाही ना त्याला किंमत नाही. रामकृष्ण हरी माऊली.